नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव ऋतिक राजेंद्र बागडे, राहणार मुक्काम मोगरा, तहसील जिल्हा गोंदिया. आम्ही सहा महिन्याच्या पूर्वी चंदनाची लागवड केली होती आणि हे चंदनाची रोपे नागपूरवरून एका कंपनीमधून रोपवाटिकामधून आणले होते आणि ज्यांच्याकडून आणलो आम्ही त्यांनी आम्हाला घेताना पूर्णपणे माहिती दिली होती की आम्ही प्रॉपरली तुमच्यासोबत राहून तुम्हाला मार्गदर्शन करून, पण आज जवळजवळ सहा महिने पूर्ण होत आहेत तरी पण आमच्या झाडांची काही वाढ नाही होत आहे. आम्ही त्यांना आम्ही त्यांना पाणी टाकत आहोत, पण त्यांची ज्या प्रमाणात वाढ व्हायला पाहिजे त्या प्रमाणात वाढ होत नाही आहे. त्या कारणामुळे कुठंच तरी आपण एक कठीण परिस्थितीमध्ये फसून गेले आहो आणि त्यानंतर आम्हाला सेकंड उपाय म्हणून कोणी मिळालं नाही. यूट्यूबच्या माध्यमातून आपण जितेंद्र वानखेडे सर, बुलढाणा जिल्ह्यातील, या सोशल मीडियाद्वारे ते मला काही दिवसापूर्वी सापडले आणि निरंतर मी त्यांच्यासोबत फोनवर कॉन्टॅक्ट करत होतो, बोलत होतो. ते सहज आम्हाला फोनच्या माध्यमातून मार्गदर्शन देत होते आणि आज अशी वेळ आली आहे की आम्हाला त्यांना आपल्या शेतामध्ये या रोपं पाहण्याकरिता बोलवावं लागलं, कारण ही कंडिशन आताच्या सध्या स्थितीमध्ये आहे. कारण सहा महिने झाले आहे आमच्या झाडांना काही वाढ होत नाही आहे आणि जेव्हा आपण त्यांच्याकडून घेतलो तर त्यांनी सगळं सांगितलं होता की आपण तुम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन करून, तुमच्या शेतात येऊन मार्गदर्शन करून औषधी कोणती टाका लागते, काय द्यावं लागते, सगळं त्यांनी सांगितलं होता. पण आज त्यांनी महत्त्वाच्या अजून एक गोष्ट म्हटला होता की आपण तुम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन करून शेतात नाही येऊन पण फोनवर मार्गदर्शन करून, पण आपण जेव्हा त्यांना फोन करतो तर ते फोन उचलत नाही आणि कधी फोन उचलला तर दहा मिनिटांनी करतो, अर्ध्या तासांनी करतो, एक तासांनी करतो, असे ते टाळाटाळ करतात आणि आम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन करत नाही. मी खूप खूप आभारी आहो त्यांच्या की ते बुलढाणा जिल्ह्यावरून रात्रीचा प्रवास घेऊन आमच्यापर्यंत पोहोचले. नमस्कार.
तर हा सहा महिन्याचा रिझल्ट जो आहे हा तुम्ही पाहू शकता. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की रोपं देताना हे लोक लय मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतात, पण ज्यावेळेस ॲक्च्युअल जी परिस्थिती येते त्यावेळेस फोनही घेत नाही, उचलतही नाही. आणि इकडे पाहू शकता तुम्ही की हा जो रिझल्ट आहे हा सहा महिने झाले, जा झाड जसंच तसंच आहे ॲज it is. तर भरपूर शेतकऱ्यांना मी सांगत असतो की तुम्ही हे प्रॉपर नियोजनाखाली करा, प्रॉपर मार्गदर्शनाखाली करा, पण अशा लोकांच्या सानिध्यातून करा की जेणेकरून ते उद्या तुमच्या तुमच्या कामात तरी पडू शकतात. ह्या अशा नाही की नुसतं गोड बोलणं झालं तर तशाचं हे नाही आहे. याच्यासाठी प्रॉपर मेहनतही घ्यावं लागते, प्रॉपर नियोजनानेही करावं लागते. आज नाही म्हटलं तर मला पाचशे सहाशे किलोमीटरवरून मी ट्रेनमधून आलो, तर कुठेतरी शेतकऱ्याचं आपलं नुकसान होऊ नये म्हणून मला या ठिकाणी यावं लागलं. आज नाही म्हटलं तर सहा महिन्याचं तुम्ही पाहू शकता. वाटते का भविष्य याच्यामध्ये? नुसतं लागवड करून दिलं आणि झालं, रोपं विकून टाकले शेतकऱ्याला झालं, तर तशाने हे शेतकऱ्याचं भलं होणार नाही आणि आपलंही भलं होणार नाही. तर माझं एवढंच सांगणं आहे शेतकऱ्यांना की तुम्ही करत असताना प्रॉपर चंदन शेती करा, प्रॉपर नियोजनाखाली करा, मार्गदर्शनाखाली करा, एवढं सांगतो आणि थांबतो.
मार्ग
धन्यवाद.